नमस्कार सर्वांना. कोण कोण आहे लाईव्हला लवकर या. केंद्राला काय?
हं?
केंद्राला
मी पाणी भरवतो नाही का?
इकडेच आणून ठेव की मग.
नको, आपल्याला कुठे पाणी नको, दोन बाटल्या.
हां, हॅलो नमस्कार. कोण आहे लाईव्हला? लवकर लवकर कमेंट करा मित्रांनो.
किती
एक आलेलं पण गेलं.
सांग. मी काय म्हणतो,
हं?
ऐका का,
हं?
की व्हिडिओमध्ये आवाज येतोय का?
दीपक नमस्कार, लाईव्हला स्वागत आहे आपलं. बाकी काय चाललंय सर्वांचं? हम्म.
फोटो कडक आला तिकडचा.
जय श्रीराम दीपक, जय श्रीराम. बाकी काय म्हणताय? जय श्रीराम, जय श्रीराम. <laughs> बाकी कोण कोण कुठून कुठून लाईव्ह आहे लवकर कमेंट करा.
शोधून काढलं का हे स्क्रीनवर?
हम्म?
शोधून काढलं स्क्रीनवर
आपण मागे टाकू शकतो बॅकग्राऊंडला.
नाही ते आपण बघू.
दिसतंय का बॅकग्राऊंडला लावलेलं? माझाच फोटो आहे. बाकी काय चाललंय सर्वांचं?
<laughs> हो ना, दिसतंय मस्त फोटो. मुचे होतो अनिल वाघ सर जैसे हो वरना ना हो.
ना हो.
मूछें तो हमारी पहचान है. मैं मेरे नाम से ज़्यादा मूछों से पहचाने जाता हूँ. आणखी कोण कोण आहे? चौघजण लाईव्हला आहे तर कमेंट करा लवकर. घेताय का स्कटू?
उन्हात फोटो चांगला आला तो.
उद्या, हां उद्या पण असेल थोडा वेळ. झालं असं की मला झाली सर्दी आता.
Camera.
अं, परीनं परीला झाली सर्दी, परीनं दिली मला. बाकी कोण कोण कुठून कुठून आहे लाईव्ह बघताय, लवकर लवकर कमेंट करा मित्रांनो. एकटा दीपकच करायला लागला कमेंट. परीला झाली सर्दी, परीनं केला घोळ. ती मायापाशी झोपते तर ती तिचं लागलं मला इन्फेक्शन. कोण आलंय लाईव्हला लवकर सांगा. बाकी दीपक काय म्हणताय, काय चाललंय? कुठून आहात? कोण कुठून कुठून पाहताय लाईव्ह? या यार गप्पा मारू, लवकर कमेंट करा, त्याशिवाय मला पण गप्पा नाही मारता येत. दीपक आपली तब्येत बरी आहे ना? झालं का जेवण वगैरे सर्वांचं?
अँटीहिस्टॅमिन्स डिकोस डिकोजेस्ट. थांबा बाबा, हे लय अवघड दिसते, याचा स्क्रीनशॉट मारतो. हे काय मला बोलता येणार नाही मेडिकलमध्ये. हे अँटीबायोटिक आहे का? अँटीहिस्टामाइन्स डिकस्टान्स काय तर आहे, अँटीबायोटिक दिसतंय वाटतं. कुठून कुठून लाईव्ह पाहतात लवकर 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 कमेंट करा मित्रांनो, लवकर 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 लाईव्हला गप्पा मारू. माझी तब्येत ओके, जेवण झाले, जीवन not okay. अरे बाबा, चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही. जीवनातले प्रॉब्लेम्स खूप डेंजर असतात. Okay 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 antibiotic आहेत का? खूप खूप धन्यवाद निखिल यादव. अरे निखिल पण आलेत की. अरे वा, काय चाललंय? काय लाईव्ह चालू आहे ना का? लाईव्ह चालू आहे, दुसरं काय चालणार? निखिल, काय चाललंय तुमचं? मनपूर्वक धन्यवाद निखिल यादव या सरांचं. निखिल यादव नेहमी असतात आपल्या लाईव्हला. नाईन्टी मारतोय हा का एवढ्या रात्री? नाईन्टी मारून झोपायच्या तर. निखिल सर welcome. दीपकने केलेलं आहे कमेंट. Deepak sir welcome. सर्दी झाली अरे. धीरे दीपक म्हणतोय निखिलला, निखिल सर थोडा सोडा पाणी मिक्स करून पिया, म्हणजे त्रास होणार नाही दादा. <laughs> दीपक करा कमेंट आता. जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा. दीपक म्हणतो मी तर पिऊच नका म्हणणार होतो, परंतु माझं कोण ऐकतंय. तसं ऐक ऐकणारे भरपूर ऐकतात. गाणं मस्त आहे ते, आतिफ असलमचं आहे ना गाणं? अं, नाही, हे खूप जुनं गाणं आहे. जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा. न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा. दीपक म्हणतोय न्यू व्हर्जन पण आहे की ह्याचा. Atif Aslam number one singer of Pakistan, ज्याने आपल्या भारतात बा भरपूर रिमेक केलेत. हो ते आहे, परंतु जे ओरिजिनल आहे ते ओरिजिनल, ते खूप छान वाटतं. आतिफ असलम सुद्धा ते चांगले गायक आहेत म्हणा. दूरी सही जाए ना, त्यांचं ते गाणं लय जबरदस्त वाटतं. अरे कोण कोण आलं लाईव्हला, लाईक तर करा यार, कमेंट करा, लाईक करा, त्याशिवाय कसा गप्पा मारणार मी यार. तुम्ही काही बोलला नाही तर how can I talk you.
जरा जास्तच त्रास देते काय सर्दी. दीपक म्हणतो बेकार आहे उगा इंडियावाल्याने डोक्यावर घेरून ठेवले त्याला. आपला अरिजित सिंग नंबर वन आहे, तोच भारी आहे. हो, अरिजित सिंग तर छानच आहे, पण त्याचा आवाज युनिक आहे. अरिजित अरिजित सिंग तर चांगलाच आहे. आता तुम्हीच तर दीपक म्हटला बोरच्या पेमेंटमध्ये तो number one singer of Pakistan. कोण कोण कुठून कुठून आहे, लवकर लाईव्हला लाईक करा. लाईव्हवर या, लाईव्हवर या. कोण कोण आहे? दीपक, कल्याणी मॅडम भरपूर दिवस झालं नाही आलेला आहे मला. यशोदा पण येते काय? दीपक, आपलं यशोदावर झालं का बोलणं नंतर? कोण कोण कुठून लाईव्ह पाहतात, लवकर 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 कमेंट करा मित्रांनो. लवकर लवकर कमेंट करा भाई. अरिजित सिंग.
सर्दी पण झाली, झोप पण आली. कशी नाईट काढू आता? तुम्ही कमेंट केला लवकर तर जमल. दीपक काय म्हणतोय? अरिजित सिंग, सोनू निगम, लता मंगेशकर, श्रेया घोषाल, उदित नारायण, कुमार सानू हे आपले भारतातले जबरदस्त सिंगर. बरोबर आहे. लता मंगेशकर म्हणजे जबरदस्तच त्यांचा आवाज. दीपक नंबर एक सिंगर आहे, पण पाकिस्तानचा आहे ना सर, त्यामुळं त्यांच्याकडे कुठे आपल्यासारखे लिजेंडरी सिंगर आहेत. हां, ते पण आहे.
अरे त्यांना आणायला जायचे. संदीप मोरे यांनी फोन केला होता.
हो का?
हो, मला म्हणला गेला या कंपनीमध्ये ट्रायल करायची परत आणि नंतर परत त्यांना एकाला शिरवळ एकाला खाली.
एक मिनिट. ओके, जाऊन मग घे.
हम्म.
तर नंबर वन सिंगर आहे, पण पाकिस्तानचा आहे सर. ओके, लिजेंडरी सिंगर, परंतु त्यांच्या सिंगरमध्ये तो नुसरत फतेह अली खान जे होते, हे जे कलाकार आहेत यांना हे नसतं बंधन, परंतु नुसरत फतेह अली खान जे होते सिंगर, ते अतिशय जबरदस्त.
स्विफ्टची चावी कुठे?
आपल्यानंतर यशोदाताई
हम्म?
तेच आहे की.
किलोमीटर वगैरे काय
तर
आताच घेत आहे ना आउटला?
हो, ही पहिलं ही ढकल गेट, ते हाताने ढकलायला नाही चालत. नाही नाही नाही, नुसरत फतेह अली खान हे पाकिस्तानचेच सिंगर आहेत.
ते दोघांना कशाला पाठवलं?
ते पाकिस्तानचे सिंगर आहेत आणि ते म्हणजे सिंगिंग क्षेत्रामध्ये त्यांची ते स्वतः गाणी त्यांची किंवा त्यांच्या कवाली भरपूर आहेत. तुम्ही यूट्यूबला पण पाहू शकता त्यांचा जीवन प्रवास. एक नंबरच सिंगर होते ते. राहत फतेह अली खान भारतातले होते का त्यांचे होते? कारण धुले का सेहरा सॉन्ग भारी म्हटलं आहे ते. धुले का सेहरा आणि भरपूर गाणी त्यांनी केलेत. बॉलिवूडमध्ये असं झालं होतं की बॉलिवूडमध्ये त्यांची गाणी सेम टू सेम कॉपी पण केलेली आहे ती. अशा पण गोष्टी झालेल्या आहेत. अरे यार, सर्दीची गोळ्या तर आणायच नाही रे. मला तर बोलताच येईना. तर आता मी करतो लाईव्ह बंद. दीपक, good night.
सोळा त्र्याऐंशी झिरो सहा.
जुबिन नौटियालनी आत्ता केले असेल, परंतु ह्याच्या अगोदर सुद्धा भरपूर लोकांनी त्यांच्या सेम टू सेम कॉपी गाणी केलेत. ते इकडं ह्यांच्या नावावरती आमचं आहे म्हणून दाखवलं. त्यांनी पण कधी कॉपीराईट दिला नाही त्यांना. जे गाणे भले ते का हे केले असले तरी त्यांनी कधीच नाही केलं. दीपक म्हणतो जायचं, अरे जरा लईच त्रास व्हायला लागला, बोलता पण येत नाही. आणि आता ते घशात पण लागलं दुखायला यार. काय जायची तर आपल्याला नाही हे वाटत जायला, सर्दी खूपच झाली यार. बोला सगळेजण, लवकर बोला तरी मग. चला दीपक, धन्यवाद, कारण मला असं बोलताना त्रास होतोय आणि गठे घशामध्ये सुद्धा थोडा खूप दुखायला लागले, त्यामुळे म्हटलं आता बंद करावं.
कारण परत ते वाढत जाईल. मला वाटतं आता अँटीबायोटिक भेटेल मला वरती. हो, यशोदा पण नाही, तिची फर्स्ट शिफ्ट चालू आहे वाटतं, त्यामुळे ती पण नाही आहे कुठं आता. त्यामुळे ठीक आहे सर्वांना, good night, sweet dream, take care, bye bye.